कार्यकर्ते किंवा पत्रकार सहजासहजी तयार होत नाही, खूप मोठ्या खस्ता खावा लागतात आणि सहजासहजी त्यांना मोठेपण देखील मिळत नाही. कार्यकर्ते पत्रकार समाजासाठी झटत असतात, कार्यकर्ते पत्रकार समाजासाठी झगडत असतात. सुखासुखी कार्यकर्त्याच्या आणि पत्रकारांच्या पदरामध्ये काही पडत नसतं, त्यासाठी त्यागही आवश्यक असतो आणि पत्रकाराच्या त्यागाच्या तेजावर इथली चळवळ उभी राहत असते, इथला समाज व्यवस्था उभी राहत असते. पत्रकारांच्या ज्या बातम्या असतात त्या आकाशवाणी सारख्या असतात. ज्या पद्धतीने एखादी आकाशवाणी होते आणि मग सगळे लोक त्याला आकाशवाणीला मान्य करतात, तशा पद्धतीची पत्रकाराची बातमी ही आकाशवाणी सारखी असते. सरकार आणण्याची आणि सरकार पाडण्याची ताकद पत्रकारांच्या लेखणीमध्ये असते. आणि आज आपण पाहतो, पत्रकार तोच पत्रकार, खरा पत्रकार तोच जे सत्ताधाऱ्यांना वाटतंय की आमच्या विरोधात हे छापू नये, ते छापलं तो खरा पत्रकार. आणि मला वाटतं की बुलढाणा जिल्ह्यामध्ये ही जी परंपरा आपली आहे, इथल्या जिल्ह्यातले आपले नेते असतील, पत्रकार असतील, एक चांगलं वातावरण दोघांमध्ये आहे. त्यांच्या चांगल्या कामाचं कौतुक देखील पत्रकार करतात. परंतु नेते, कार्यकर्ते, आमदार, खासदार जर का त्यांचं काही चुकीच्या मार्गाने काही चाललं असेल, त्या बातम्या विरोधात बातम्या देखील छापण्याचं काम हे आंबेडकरी चळवळीतले आणि आपले सगळे पत्रकार करत असतात. मित्रांनो, या ठिकाणी बोलायचं बरंच आहे, परंतु आज एक छोटासा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे. ही एक सुरुवात आहे आणि सुरुवात केली तर याचा फार मोठा वृक्ष या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचं कारण आहे, प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या एक पत्रकार माझ्या एका बातमीनं काय होणार आहे किंवा मी एक कार्यक्रम घेतला तर काय होणार नाही, परंतु खूप महत्वाचं आहे. कारण एकदा सूर्यानं ठरवलं की मी रोज रोज उगून कंटाळलो आहे, आता उद्यापासून मी काय उगवणार नाही. त्यावेळेस इथल्या ग्रह ताऱ्यांना सगळ्यांना प्रश्न पडला की आता सूर्य उगवणार नाही तर या सृष्टीला प्रकाश देण्याचं काम कोण करेल? मग ग्रह ताऱ्यांनी बैठक घेतली आणि त्यांनी बैठकीमध्ये रात्रभर बैठक चालली. त्यामध्ये मंगळ होते, बुध होते, गुरु होते, नेपच्यून, प्लेटो, सगळे ग्रह तारे सगळे त्या बैठकीला हजर होते की आता हे आव्हान कोणाचं करायचं? समाज परिवर्तन करण्याचं काम लेखणीच्या माध्यमातून जे पत्रकार मंडळी या ठिकाणी करत आहेत, हे आव्हान कोणा स्वीकारायचं? या सूर्य उगवणार नाही तर प्रकाश कोण देणार? सगळ्यांना विचारलं, मग सगळ्यांनी आग्रह धरला की सूर्य उगवणार नसेल तर आपल्यापेक्षा मोठा चंद्र आहे. त्या सगळ्या ग्रह ताऱ्यांनी विनंती केली चंद्राला की चंद्रजी, आता सूर्य उगवणार नाही तर तुम्ही आता ही जबाबदारी स्वीकारा. चंद्रानं सांगितलं की हे माझ्याच्यानं जमणार नाही.
माझ्याच्याने हे जमणार नाही. मग बुधला विनंती केली, गुरुला केली, नेपच्यूनला केली, प्लेटोला केली. पद्धतीनं ते ड्रगन त्या ठिकाणी बसलेले आहे. एक काजवा त्या बैठकीमध्ये बसला होता आणि तो काजवा समोर आला आणि त्यानं सांगितलं की उद्या जर का सूर्य उगवणार नसेल तर हा काजवा माझ्या परीनं माझा जेवढा प्रकाश आहे तेवढा प्रकाश देण्याचं मी काम त्या ठिकाणी करेन. तो समोर आला आणि तो रात्रभर चमकला आणि त्यानं ते आव्हान स्वीकारलं. त्या पद्धतीनं हे आव्हान जे आहे की माझ्याच्यानं कसं परिवर्तन होईल, मी एकटा कसा परिवर्तन करेन, परंतु काजवा होऊन तुम्हाला समोर यावं लागेल आणि या समाजातल्या ज्या अनिष्ट आणि रूढी परंपरा आहेत किंवा जे काही गोष्टी आहेत त्या हटवण्यासाठी किंवा एक परिवर्तन, नवं परिवर्तन घडवण्यासाठी तुम्हाला तुमच्या लेखणीच्या माध्यमातून काजवा होऊन या ठिकाणी प्रयत्न करावे लागतील. अशा पद्धतीची या ठिकाणी आपल्या सर्वांना मी विनंती करतो. दुसरी एक गोष्ट, भाषण काही करत नाही.